Hi friends, cook with Sarika Karade या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. रात्रीचा शिळा भात उरलेला आहे, त्याची आपण मस्त अशी भन्नाट रेसिपी तयार करूयात. त्यासाठी मी एका कढईमध्ये 1 चमचा तेल घेतलेला आहे. त्याच्यामध्ये थोडेसे जिरे, थोडासा कढीपत्ता, त्यानंतर त्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा, हा चांगला कांदा भाजून घेऊयात. कांदा जास्त आपल्याला भाजायचा नाहीये, थोडासा लालसर करायचा आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी हळद, थोडंसं चिमूटभर मीठ. मीठ टाकल्याने कांदा चांगला लगेच परततो. त्यामध्ये आपला घरगुती कांदा लसूण मसाला 1 चमचा, तिखट तुमच्याप्रमाणे टाकू शकता. याच्यामध्ये तुम्हाला जर कांदा लसूण मसाला नको असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही हिरवी मिरची कट करून टाकू शकता. उरलेला भात फोडून टाकायचा आहे, म्हणजे त्याचे जे हे झालेले असतात ढिकळे, त्याचे फोडून टाकायचे. थोडंसंच मीठ टाकायचं, कारण भातामध्ये आणि लसूण कांदा भाजताना पण थोडं मीठ टाकलं होतं, त्यामुळे थोडंसंच मीठ टाकायचं. थोडी कोथिंबीर. आता हे मिश्रण आपण छान असं हलवून घेऊया एकजीव करून.
शिळ्या भातापासून भन्नाट अशी रेसिपी तयार होते. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की करून पहा आणि कुक विथ Sarika karade या मराठी यूट्यूब चॅनलला लाईक करायला, सबस्क्राईब करायला आणि शेअर करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपीचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळवायचे असतील तर शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.